नमस्कार मैत्रिणींनो, तर Mr and Mrs या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आजचा विषय आहे मकर संक्रांतीचे हळदी कुंकू कसे करावे, त्याचे महत्त्व काय आहे, त्याचे शास्त्रीय कारण काय आहे, सौभाग्याच्या वाढीसाठी कोणत्या वस्तू द्याव्या हे आपण बघणार आहोत. मकर संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये आपण कधीपासून ते कधीपर्यंत हळदी कुंकू करायचे, तर मकर संक्रांती ही 15 जानेवारीला आलेली आहे. तर आपण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करू शकतो. या वर्षाची रथसप्तमी आलेली आहे 16 फेब्रुवारी पर्यंत. संपूर्ण एक महिना आपल्याला हळदी कुंकू करण्यासाठी मिळत आहे. तर या महिन्यामध्ये हळदी कुंकू, बोरनान, नवीन लग्न झालेल्यांसाठी तिळवा वगैरे हे केले जाते. तर त्याचे महत्त्व काय आहे जाणून घेऊ. तर मकर संक्रांतीच्या काळामध्ये दान करण्याला फार महत्त्व आहे. त्यामुळे ते दान म्हणून आपण सुहासिनींना वाण देत असतो. संक्रांतीच्या कालामध्ये दिलेल्या वाणामुळे देवीची कृपा होऊन इच्छित फलप्राप्ती होते. हळदी कुंकू केल्याने पतीचे आयुष्य वाढते व आपला संसार सुखाचा होतो. तर वाण देताना आपण भगिनींचा खूप गोंधळ उडतो. तर वाण म्हणून काय द्यायचं, तर वाण हे दोन प्रकारचे असतात. एक असतं सात्विक वाण, तर दुसरं असतं असात्विक. सात्विक वाण दिल्याने दोघींनाही एकमेकींकडून चैतन्य मिळतं. तर सात्विक वाणामध्ये काय येतं? सौभाग्याच्या वस्तू, हळदी कुंकू, देवतांच्या पोथ्या, धूप, दीप, अगरबत्ती इत्यादी. तर असात्विक वस्तू दिल्याने आपल्यामधील संबंध हे हिशोबामध्ये बदलत असतात. तर असात्विक वाणामध्ये काय येतं? स्टीलच्या वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू इत्यादी. तर मकर संक्रांतीच्या काळामध्ये हळदी कुंकू का केले जाते? तर या काळामध्ये ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत असते. सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्व लहरी अधिक प्रमाणात असतात. या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणं आपल्यासाठी लाभदायक असतं. म्हणून हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुहासिनींच्या रूपामध्ये घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीची पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्याने सुहासिनीमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आव्हान करण्याइतकेच पवित्र आहे. हळदी कुंकवाच्या माध्यमातून एक जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचार पूजाच करत असतो. तर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जेवढे स्त्रियांना बोलवता येईल तेवढ्या स्त्रियांना बोलवावे. तर या महिन्यामध्ये वाणापेक्षाही हळदी कुंकवाला जास्त महत्त्व आहे.
हळदी कुंकू पंचोपचार पद्धतीने करायचे असेल तर प्रथम आपण हळदी कुंकू लावावे, नंतर अत्तर लावावे, त्यानंतर गुलाब पाणी शिंपडावे व नंतर ओटी भरावी व वाण द्यावे. वाण देताना पदराच्या टोकाला धरून द्यावे, त्यानंतर काही गोडधोड द्यावे. तर आपण अशा प्रकारे विधिवत हळदी कुंकू करू शकतो.